एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघांचा सुखाचा संसार सुरू होता आणि या सुखी संसारामध्ये त्यांचं सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. मग बऱ्याच वर्षाचा संसार सुखाचा सुरू असतानाच ती जी महिला आहे ती महिला आणि तिचा नवरा एक दिवस घरामध्ये निवांत झोपले होते आणि मध्यरात्र झाली होती. आता मध्यरात्री झाल्यानंतर तो जो नवरा आहे तो निवांत घरामध्ये झोपला आणि अचानक त्या ठिकाणी लाईट गेली. आता लाईट गेली तरी सुद्धा त्याला जाग आली नाही, पण मात्र जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्या व्यक्तीच्या छाताडावर एक व्यक्ती बसलेला होता, त्याचा नाक आणि त्याचा गळा दाबत होता. तर दुसरा जो व्यक्ती आहे तो त्याचे पाय ओढत होता आणि त्याच्या गुप्त अंगावर वार करत होता. आता या सगळा प्रकार त्याला घडत होता, त्यासोबत घडत होता, त्याला कळत होतं, पण मात्र त्याला आरडता किंवा वरडता येत नव्हतं, कारण की घरामध्ये लाईट नव्हती. त्या छाताडावर नेमकं कोण बसलं हे त्याला दिसत नव्हतं, त्याला त्याच्या बायकोला आवाज देता येत नव्हता. पण मात्र कसं बसं तो स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होता, पण मात्र तरी सुद्धा त्याला त्या तावडीतून सुटता येत नव्हतं. म्हणून त्यानं जोरदार हातपाय हलवायला सुरुवात केली आणि हातपाय हलवत असताना त्याची लात बाजूलाच असणाऱ्या कूलरला लागली. कूलरला लात एवढ्या जोरात लागली की ते कूलर धाड दिशी घरामध्ये आदळलं, पडलं आणि त्याच्या आवाजानं ज्या ठिकाणी ते राहत होते त्या रूमचा घरमालक वरून खाली आला. काय झालं काय झालं बघायला उठला, तेव्हा त्यानं पाहिलं की आतमध्ये या पुरुषाला कोणतरी मारहाण करतंय, कोणतरी काहीतरी चोरी करतंय असं त्याला प्रत्यक्षदर्शी दिसलं. जेव्हा हे सगळा प्रकार घडत होता, घरमालक त्याची बायको त्या घरामध्ये आली होती, तेव्हा त्या नवऱ्याची बायकोच त्या घरमालकाला घरामध्ये येऊ देत नव्हती आणि जोपर्यंत नवऱ्याचा जीव जाईल तोपर्यंत त्या दोन लोकांना म्हणत होती त्याला सोडू नका. नेमकं त्या बायकोनं असं का केलं होतं, नेमकं या ठिकाणी काय घडत होतं, हेच आपला सविस्तर या संपूर्ण प्रकरणात बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कर्नाटक राज्यातील विजयपुरा जिल्ह्यातील इंडी शहरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 1 सप्टेंबर 2025 ची. 1 सप्टेंबर 2025 रोजी याच इंडी शहरामधल्या एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. पुरुषाचं नाव बिरप्पा आहे तर महिलेचं नाव सुनंदा आहे. अशा पद्धतीने हे नवरा बायकोचं जोडपं या ठिकाणी एका भाड्याच्या घरामध्ये म्हणजे रूम करून किरायना राहत होतं. त्यांना एक मुलगा देखील होता. लग्नानंतर सगळ्यांचं सुरळीतपणे त्या दोघांचं सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र एक सप्टेंबरच्या मध्यरात्री जेव्हा तो अचानक उठला तेव्हा त्याचा कोणतरी गळा दाबतोय, पाय दाबतोय हे त्याच्या लक्षात आलं, म्हणून त्यानं जोरदार लात जवळ असलेल्या कूलरला मारली. कूलर आदळलं आणि ते आवाज ऐकून घरमालक आणि त्याची बायको धावत धावत खाली आले. काय झालं काय झालं विचारू लागले. तेव्हा त्या घरामधली ती जी सुनंदा आहे तीच घरमालकाला दार उघडत नव्हती आणि या दोघा जणांना नवऱ्याला मारायला सांगत होती. पण मात्र घरामध्ये असणारा जो मुलगा आहे त्यांना रडत रडत घराचं दार उघडलं आणि घरमालक त्याची बायको त्या ठिकाणी आल्यामुळं आजूबाजूला एकच वरडा झाल्यामुळं ते जे दोन मारेकरी होते ते त्या ठिकाणाहून पळून गेले. पण मात्र जाता जाता त्यांनी त्या बेरप्पाला धमकी दिली की आज तू वाचलास पण मात्र इथून पुढे वाचणार नाहीस, अशी धमकी देऊन ते दोघं जण पळाले. आता ते दोघं जण पळाले, पण मात्र त्या बेरप्पाची जी बायको आहे सुनंदा नावाची ती मात्र त्याच ठिकाणी होती. स्वतःच्या डोळ्यानं नवऱ्याला मारताना बघत होती. एवढंच काय, जेव्हा बिरप्पा जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये गेला, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला, तेव्हा त्याच्या बायकोवर पोलिसांनी संशय घेतला आणि संशयाच्या आधारे पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. तेव्हा समजलं की त्या बिरप्पाच्या बायकोचं, त्या सुनंदाचंच एका व्यक्तीसोबत प्रेम प्रकरण सुरू आहे, दोघा जणांचं लफडं सुरू आहे आणि त्या दोघांच्या लफड्याची माहिती बिरप्पाला समजल्यामुळं घरामध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि याच वादविवादाला कंटाळून सुनंदानं स्वतःच्या नवऱ्याला ठार करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणूनच तिनं तिच्या प्रियकराला सांगितलं आणि प्रियकराने त्याच्या एका मित्राला सांगितलं आणि मध्यरात्री ते दोघं जण या सुनंदाच्या घरामध्ये आले. तिनंच त्यांना घरात येण्यासाठी दार उघडलं, घरामध्ये प्रवेश करू दिला, लाईट बंद केली आणि लाईट बंद करून त्याचा गळा दाबा, त्याचा खून करा असं त्या बायकोनच तिच्या प्रियकराला सांगून नवऱ्याला ठार करण्यासाठी सूचना दिल्या. पण मात्र वेळीच त्यांना हातपाय हलवल्यामुळं, कूलर त्या ठिकाणी पडल्यामुळं, त्याचा आवाज झाल्यामुळं त्याचा जीव त्या ठिकाणी वाचला आहे. आणि आता त्या आरोपी बायकोविरोधात आणि तिच्या दोन प्रियकराविरोधात रीतसर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीनं लोक करत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.